वादग्रस्त ट्रेनी IAS अधिकारी puja khedkar प्रकरण राज्यात नव्हे तर देशभरात गाजत आहे. puja khedkar यांच्यासह त्यांची आई मनोरमा खेडकर यांचे नवनवीन कारनामे समोर येत आहेत. अशातच आता पुण्यामध्ये आणखी एक बनावट अधिकारी धुमाकूळ घालत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की IAS अधिकारी puja khedkar यांचे प्रकरण चर्चेत असतानाच पुण्यामध्ये आणखी एक बनावट IAS अधिकारी धुमाकूळ घालत असून धमकी देत पैसे उकळत असल्याचा प्रकार समोर आला. रेणुका ईश्वर करनुरे असे या तोतया IAS अधिकाऱ्याचे नाव आहे. पुण्यातील वडकी परिसरात राहणाऱ्या रेणुका ईश्वर करनुरे ही परिसरातील अनेक महिलांना व्याजाने पैसे देत असून दरमहा 10 रुपये टक्क्याने ते उकळत असल्याची माहिती उघडकीस आली. या प्रकरणी रेणुका विरोधात एका 31 वर्षीय महिलेने लोणी काळभोर पोलिसात अवैध सावकारीचा गुन्हा दाखल केला आहे. 31 वर्षीय पीडित महिलेच्या तक्रारीनुसार तिला तोतया IAS अधिकारी रेणुका हिने 2,68,000 रुपये व्याजाने दिले होते. या बदल्यात पीडितेने रेणुकाला आत्तापर्यंत 3,48,000 रुपये परत दिले. तरीही रेणुका हिने आणखी 4,05,000 रुपयांची मागणी करत पीडितेला त्रास देत धमकावण्यास सुरुवात केली. मी IAS अधिकारी आहे, माझ्या नादी लागू नको, तुला कामाला लावेल, माझे पैसे तू ताबडतोब दे, अशा धमक्या तिने पीडितेला दिल्या. या सगळ्या त्रासानंतर पीडित महिलेने लोणी काळभोर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी आता बनावट IAS अधिकारी रेणुका ईश्वर करनुरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.